Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केस गळतीची समस्या, त्याचबरोबर केस जाड आणि मजबूत होण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. यापैकी कोणताही एक उपाय करून पाहायचा आहे. चला तर पाहूया हे घरगुती उपाय कोणते आहेत. टीप क्रमांक एक, एक चमचा हळद आणि एक चमचा मध एकत्र करून पेस्ट तयार करा. ही पेस्ट मुळांवर लावून वीस मिनिटे ठेवा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवा. केसांना पोषण मिळते आणि केसांची जाडी वाढते. टीप क्रमांक दोन, ब्रह्मी आणि आवळा पावडर पाण्यात मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट केसांवर लावा आणि तीस मिनिटांनी धुवा. हे मिश्रण केसांची मुळे मजबूत करते. टीप क्रमांक तीन, एलोवेरा जेल थेट केसांवर आणि टाळूवर लावा. एक तास ठेवून नंतर कोमट पाण्याने धुवा. केस मजबूत आणि चमकदार होतात. टीप क्रमांक चार, बदाम तेल आणि ऑलिव्ह तेल समप्रमाणात मिसळून हलके गरम करा. हे तेल मुळांमध्ये लावून रात्रभर ठेवा. सकाळी शॅम्पूने धुवा. केसांची वाढ आणि जाडी सुधारते. टीप क्रमांक पाच, एक मोठा कांद्याचा रस काढा आणि टाळूवर लावा. तीस मिनिटांनी हलक्या शॅम्पूने धुवा. केस गळती थांबून नवे केस उगवण्यास मदत होते. टीप क्रमांक सहा, संत्र्याच्या साली वाळवून पूड करा आणि आवळ्याच्या पेस्टमध्ये मिसळा. ही पेस्ट केसांना लावा. केस गळणे कमी होऊन मुळे मजबूत होतात. टीप क्रमांक सात, शिकेकाई आणि रिठा भिजवून पेस्ट तयार करा. हे केस धुण्यासाठी नैसर्गिक शॅम्पू म्हणून वापरा. केस मजबूत आणि चमकदार होतील. टीप क्रमांक आठ, एक केळ मॅश करून त्यात एक चमचा मध मिसळा. हा मास्क केसांना लावून तीस मिनिटे ठेवा आणि धुवा. केस मऊ आणि घनदाट होतात. टीप क्रमांक नऊ, ग्रीन टी बनवून थंड होऊ द्या. हा चहा केस धुण्याच्या शेवटी वापरा. टाळूला पोषण मिळते आणि केसांची वाढ सुधारते. टीप क्रमांक दहा, भिजवलेल्या तांदळाचे पाणी एक दिवस मुरवून ठेवा. हे पाणी केसांना वीस मिनिटांसाठी लावा. नंतर धुवा. केस गळणे कमी होऊन केस जाड होतात. टीप क्रमांक अकरा, बटाट्याचा रस काढून मुळांवर लावा. यामुळे केसांच्या कुपामध्ये पोषण मिळते आणि केस दाट होतात.
टीप
क्रमांक बारा, नारळाचे तेल गरम करा आणि त्यात कढीपत्ता घाला. हे तेल थंड झाल्यावर केसांना लावा. नियमित केल्यास केसांची मुळे मजबूत होतात. टीप क्रमांक तेरा, हळद आणि दूध एकत्र करून केसांच्या मुळांवर लावा. यामुळे केसांची वाढ चांगली होते आणि कोंड्यापासून सुटका होते. टीप क्रमांक चौदा, रोज सकाळी आवळ्याचा रस पिण्याने केस मजबूत होतात. आवळ्याची पेस्ट आणि तेल केसांना लावले तरी फायदा होतो.
टीप क्रमांक पंधरा, रात्री मेथीचे दाणे पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी त्याची पेस्ट बनवा आणि केसांना लावा. तीस मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवा. केस गळती थांबून केस मजबूत होतात. टीप क्रमांक सोळा, अंड्याचा पांढरा भाग आणि दोन चमचे नारळाचे तेल मिसळा. हे मिश्रण केसांना लावून तीस मिनिटे ठेवा आणि नंतर शॅम्पूने धुवा. केस चमकदार आणि मजबूत होतात. टीप क्रमांक सतरा, जास्वंद फुलाची पेस्ट बनवून नारळाच्या तेलात मिसळा. हे मिश्रण केसाला लावल्याने केस गळती कमी होते आणि केसांची वाढ होते. आजच्या स्पेशल kitchen tips कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ kitchen tips पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.